नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. बघा, तुम्ही जर नववीतून दहावीत जाणार असाल किंवा गेलेले असाल, तुमचा निकाल लागेल लागणार असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही व्हिडिओ आहे जे विद्यार्थी आता दहावीला जातील. तर बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांचे अनेक वेगवेगळे प्रकार असतात. काही मुलं या अभ्यासाची सुरुवात, दहावीच्या अभ्यासाची सुरुवात कधी करतात? शाळा सुरू झाल्यावर. काही मुलं कधी सुरू करतात तर पार दोन तीन महिने झाल्यावरती. काही मुलं अर्ध वर्ष झाल्यावर बोर्डाची तयारी करतात. काही मुलं शाळेची तुमची पूर्वपरीक्षा असते जानेवारी किंवा डिसेंबरमध्ये, ती झाल्यावर किंवा त्या परीक्षेच्या दरम्यान बोर्डाची तयारी करतात. आणि काही मुलं पेपर जवळ आले की पेपरच्या आदल्या दिवशी अभ्यास करतात. तर अशी वेगवेगळ्या प्रकारची मुलं आहेत. आता मला सांगा मित्रांनो, यापैकी कुठली मुलं आहेत ती जास्त यशस्वी होतील? यस, सुरुवातीपासून अभ्यास करायला लागणारी मुलं यशस्वी होतील. पण मित्रांनो, त्याच्याही पेक्षा जास्त यशस्वी होणारी लो मुलं जी आहेत ती कुठली असतात ते तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये हे दहावीचं वर्ष अतिशय महत्त्वाचं आहे आणि या दहावीच्या वर्षामध्ये, संपूर्ण दहावीच्या वर्षामध्ये हा जो मे महिना आहे आणि त्यानंतरचा जूनचे जे पंधरा दिवस आहे, तुमची शाळा सुरू होईपर्यंतचे हे सगळे पंचेचाळीस दिवस, चाळीस ते पंचेचाळीस दिवस सगळ्यात महत्त्वाचे. हे बोनस आहेत मित्रांनो आपल्यासाठी, बोनस. अभ्यास म्हणजे काय बरं, अभ्यास करतो म्हणजे काय हे पहिलं समजून घेतलं तर तुम्हाला या मे महिन्याचं आणि जून महिन्याचं महत्त्व लक्षात येईल. बघा, अभ्यास करणं म्हणजे शाळेमध्ये शिक्षकांनी दिलेला गृहपाठ पूर्ण करणं, क्लासमधल्या शिक्षकांनी दिलेला गृहपाठ पूर्ण करणं म्हणजे अभ्यास नाही. तर स्वतः बोर्डाची परीक्षा आहे त्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या धड्यांचं स्वतः वाचन करणं, काही प्रश्नांच्या उत्तरांचं पाठांतर करणं, काही महत्त्वाची वाटणारी गणितं सोडवणं किंवा जी गणितं तुम्हाला येत नाही ती सोडवण्याचा प्रयत्न करणं, वेगवेगळ्या व्यक्तींना विचारून, मित्रांना विचारून, शिक्षकांना विचारून किंवा यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही त्या व्हिडिओ बघणं आणि त्याच्यामधून गणितं शिकणं. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या अभ्यासामध्ये येतील. आणि हा जो दीड महिना आहे तो का महत्त्वाचा सांगतो. एकदा जर का आपली शाळा सुरू झाली तर तुमचा शेड्यूल खूप भयंकर बिझी आहे बरं का, खूप बिझी. कसं, सकाळी तुम्ही शाळेत जाणार, शाळेतून आल्यानंतर तुम्ही क्लासला जाणार, क्लासवरून आल्यानंतर शाळेतला अभ्यास असतो, क्लासचा अभ्यास करतो, तोच अभ्यास आपला पूर्ण होत नाही. तर सेल्फ स्टडी, वेगळा अभ्यास बोर्डाच्या तयारीसाठी तुम्ही कधी करणार? तुम्हाला संधीच मिळत नाही. तुम्ही एकदम असे गुंतून जाता, एकदम म्हणजे हायजॅक होऊन जाता, तुम्ही गुंतून जाता त्याच सगळ्या प्रक्रियेमध्ये. किंवा काही काही मुलांचा सकाळी क्लास असतो, दुपारी शाळा असते, म्हणजे सकाळी क्लास, दुपारी शाळा, आल्यावर शाळेचा अभ्यास, क्लासचा अभ्यास, या सगळ्या दडपणाखाली स्ट्रेस वाढत जातो. आणि या सगळ्या स्ट्रेसमधून सेल्फ स्टडीला, स्वतः अभ्यास करायला आपल्याला वेळच मिळत नाही मित्रांनो.
तर तो वेळ जो आहे सेल्फ स्टडीला खऱ्या अर्थाने ह्या दीड महिन्यामध्ये आहे. तर मित्रांनो, जो विद्यार्थी या दीड महिन्याचा खूप चांगला उपयोग करेल, एन्जॉय करायचा आहे, सुट्ट्या एन्जॉय करा, पण आपण चोवीस तास एन्जॉय करत नाही बसणार. दोन तीन तास एन्जॉय केला, फिरलं आणि नंतर बाकी तुमच्यामध्ये तुमच्याकडे घरामध्ये बराचसा वेळ असतो. तर त्या वेळामध्ये मित्रांनो दहावीची पुस्तकं चाळा, दहावीची पुस्तकं वाचा, समजून घ्या, काही यूट्यूबवरती व्हिडिओ बघा, दहावीच्या काही प्र प्रकरणांच्या विज्ञान असेल, तुमचा इतिहास असेल, मराठी असेल, ही धडे तर वाचा. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं पाठसुद्धा करा. क्लासेस चालू असतील तर क्लासमधला अभ्यास असेल, त्यासोबत या सगळ्या विषयांची प्रश्नांची उत्तरं पाठ करा. नवनवीन किंवा पुढचे जे काही तुमचे गणिताचे धडे असतील ते धडे किंवा ती जी प्रकरणं आहेत ती प्रकरणं तुम्ही यूट्यूबवरून बघू शकताय, गणितं सोडवण्याचा प्रयत्न करू शकताय. म्हणजे सेल्फ स्टडी, स्वतःला अभ्यास करण्यासाठी वेळ आहे. म्हणजे बोर्डाच्या परीक्षेची तयारी ती तुम्ही आत्ताच करू शकताय. आता तुम्ही जितका जास्तीत जास्त अभ्यास कराल, जितका जास्तीत जास्त भाग कव्हर कराल, जितक्या जास्तीत जास्त प्रश्नांच्या उत्तरांची उत्तरांचं पाठांतर कराल वेगवेगळ्या विषयांच्या, तितका तुम्हाला खूप फायदा होईल. कारण हे जे पंचेचाळीस दिवस आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे या पंचेचाळीसचा दिवस पंचेचाळीस दिवसांचा उपयोग सेल्फ स्टडीसाठी करा, स्वतःच्या अभ्यासासाठी करा, कारण तुम्हाला होमवर्क कमी असणार आहे. त्यामुळे सेल्फ स्टडीला खूप चांगला स्कोप आहे. जो विद्यार्थी या पंचेचाळीस दिवसांचा खूप चांगला अभ्यास खूप चांगल्या प्रकारे उपयोग करून घेईल त्याला खूप फायदा होईल. ओके, आता हे पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर काय मित्रांनो, तुम्हाला सांगतो की अभ्यास जो आहे तो खूप एकाच दिवसात होत नाही किंवा एका महिन्यात होत नाही. ही संपूर्ण वर्षाची तुमची प्रक्रिया आहे. आणि त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की बरेचसे विद्यार्थी शेवटचे दोन तीन महिने बाकी असताना अभ्यासाला सुरुवात करतात, तर कसं तर तसं करू नका. उलट तेव्हा तुम्हाला खूप अभ्यास करावा लागेल. आत्तापासून जर थोडा थोडा अभ्यास केला तर तुम्हाला एंडिंगला खूप कमी अभ्यास करावा लागणार आहे. कसं ते पण सांगतो बघा. सगळ्यात पहिली गोष्ट, समजा एक असा दगड आहे आपल्याकडे, समजा अशा प्रकारे एक दगड आहे आणि या दगडावरती आपण खूप मोठे असे पाणी आणलं, पा पाण्याचे पिंप आणले, मोठे ड्रम आणले पाण्याचे, जवळपास तीस चाळीस ड्रम त्या दगडावरती ओतले. काय फरक पडणार आहे का दगडाला? अजिबात फरक पडणार नाही मित्रांनो. परंतु एक छोटासा नळ आपण असा चालू केला आणि हा जो नळ आहे त्या नळाचा एक एक थेंब या दगडावरती पडतोय. फक्त प्रत्येक सेकंदाला एक थेंब टिप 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 असा पडतोय. एका सेकंदाला एक थेंब या दगडावरती पडतोय, वर्षभर पडतोय. वर्षाच्या शेवटी तुम्ही जर बघाल तर इथं जिथं तो पाण्याचा थेंब पडतोय तिथे एक छोटासा खड्डा झालेला तुम्हाला दिसेल, काहीतरी तिथे तुम्हाला डॉट तुम्हाला दिसेल. हा डॉट कशामुळे बघा, दहा पिंप एका वेळेस ओतले, एवढा मोठा प्रेशर असताना सुद्धा त्या दगडाला काय झालं नाही, त्या खडकाला काय झालं नाही. पण एक थेंब, फक्त एक छोटासा थेंब फक्त कन्सिस्टन्सी कंटिन्युअसली पडतोय तेव्हा त्या दगडावरती परिणाम होतो मित्रांनो. अभ्यासाचं तसंच आहे, खूप सारा अभ्यास एका महिन्यामध्ये करून होत नाही, पण जर तुम्ही थोडा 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 अभ्यास जर केला आतापासूनच तर परीक्षा येईपर्यंत तुमचा खूप सारा अभ्यास झाला असेल. तर ही महत्त्वाची टीप लक्षात घ्या, अभ्यासात सातत्य ठेवा. आणि माझं आणखी एक इम्पॉर्टंट मत आहे मित्रांनो, काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा तुम्ही खूप अभ्यास करता पण तुम्हाला नंतर पुढच्या महिन्यात काहीच आठवत नाही. या महिन्यामध्ये तुम्ही जवळपास रोज दोन तास अभ्यास केलाय, जवळपास साठ तास झाले, खूप मेहनत घेतली, खूप अभ्यास केला, प्रश्नांची उत्तरं पाठ झाली आणि दोन महिन्यानंतर बघतोय तर सगळं सपाट. म्हणजे मागच्या महिन्यामध्ये केलेली सगळी मेहनत वाया गेली मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात राहण्यासाठी कायमस्वरूपी लक्षात राहाव्यात. आता तुम्ही नाहीतर म्हणाल की मी आता या चाळीस पंचेचाळीस दिवसात खूप अभ्यास करतो, खूप पाठांतर करतो आणि नंतर नाही अभ्यास करत, तर तसं होणार नाही. बघा काय करायचं सांगतो. समजा आज तुम्ही जर का एवढा अभ्यास केलेला आहे, समजा आज जर का एखाद्या मुलाने एवढा अभ्यास केलेला आहे, त्याच्यानंतर हा समजा वेळ आहे, जसजसा वेळ जातो तसतसा तुम्ही केलेला अभ्यास तुमच्या कमी लक्षात राहतो. आणि एका महिन्यानंतर बघितलं किंवा एका आठवड्यानंतर जरी बघितलं, आज एवढा केलेला अभ्यास आहे, एका आठवड्यानंतर एवढाच लक्षात राहिला, बापरे, मग आता काय करायचं? बघा मित्रांनो, आज ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही पाठ कराल, समजा आज तुम्ही इतिहासाच्या एका धड्याची प्रश्नांची उत्तरं पाठ केली, तर उद्या तुम्ही परत अभ्यासाला बसणार आहात. त्या टायमाला उद्या तुम्ही ठरवलं की बाबा मी विज्ञानच्या प्रश्नांची उत्तरं पाठ करतो, तर त्या विज्ञानच्या प्रश्नांची उत्तरं पाठ करण्याच्या अगोदर इतिहासाचा जो काल तुम्ही अभ्यास केलेला आहे तो पंधरा ते वीस मिनिटं फक्त ते वाचून काढा. काल जो अभ्यास केलेला आहे तो आज मी वाचून काढतो पंधरा ते वीस मिनिटांमध्ये. तो वाचून काढल्यामुळं तुमच्या चांगल्या प्रकारे लक्षात राहतं. रिव्हिजन, उजळणी आपण त्याला म्हणतो, ही उजळणी खूप महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर एका दिवसा म्हणजे काल जो अभ्यास केला त्याची आज रिव्हिजन झाली पाहिजे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, एक आठवडा असतो, आठवडा, त्या आठवड्याच्या शेवटी जो रविवार असतो ना मित्रांनो, रविवार रविवार किंवा शनिवार हे दोन दिवस किंवा रविवार काय करायचं, त्या आठवडाभर जो तुम्ही अभ्यास केलेला असतो, आठवडाभर, त्या आठवड्याभर केलेल्या अभ्यासाची जी काही अभ्यासाचं जे काही रिव्हिजन आहे ती तुम्ही रविवारी करा, जेणेकरून तो अभ्यास तुमच्या लक्षात राहील. उजळणी केली तर तुमच्या तो अभ्यास लक्षात राहतो चांगल्या प्रकारे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर महिन्याच्या शेवटी दोन तीन दिवस असे द्या द्या की या मागच्या महिन्यामध्ये जो काही मी अभ्यास केलाय त्याची रिव्हिजन मी करतो. बघा मित्रांनो, अभ्यासापेक्षा रिव्हिजनला खूप वेळ द्या, कारण खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जर तुम्ही रिव्हिजन नाही केली, दोन म्हणजे काही रिव्हिजनला वेळ दिला नाही, तुम्ही उजळणीला वेळ दिला नाही, तर तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याचा काही उपयोगच नाही, तुम्ही विसरून जाणार आहे. त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याला उजळणी, दर महिन्याला, दर आठवड्याला, दर दिवसाला, प्रत्येक दिवसाला काल जो अभ्यास केला त्याची उजळणी करा. आठवड्याच्या शेवटी मागच्या आठवड्यात काय अभ्यास केला त्याची उजळणी करा. महिन्याच्या शेवटी या महिन्याभरामध्ये मी काय अभ्यास केला त्याची उजळणी करा. म्हणजे एकाच प्रश्नाची उजळणी तुमची तीन चार वेळा संपूर्ण महिन्यामध्ये होऊन जाईल. आणि बाकी परीक्षेच्या टायमाला तर तुमची रिव्हिजन होत राहते. त्याच्यामुळं रोज अभ्यास करा थोडा थोडा, आणि त्या थोड्या थोड्या केलेल्या अभ्यासाची वारंवार उजळणी करा, जेणेकरून आपण जो केलेला अभ्यास आहे तो आपला चांगल्या प्रकारे लक्षात राहील. आता मी एक साधी गोष्ट सांगतो. गणिताचा जर विचार केला, प्रत्येक विषयाचा अभ्यास करण्याची एक स्ट्रॅटर्जी. आता गणिताचा अभ्यास जर तुम्ही गणिताचा विचार केला, गणित भाग एक, गणित भाग एक मध्ये संपूर्ण प्रकरणामध्ये तीनशे पन्नास गणित आहे. संपूर्ण पुस्तकात तीनशे पन्नास गणित आहेत. सगळे सराव संच वगैरे पकडून साधारणतः तीनशे पन्नास गणित आहेत. आता समजा जर का दहा महिने तुमच्याकडे असतील, बघा मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी असे दहा महिने आहेत. मग दहा महिने बघितलं तर एका महिन्याला पस्तीस ते चाळीस गणित, समजा चाळीस गणित एका महिन्याला येतात.
एका महिन्याला चाळीस गणितं म्हणजे दिवसाला तुम्हाला एक पण गणित येत नाही, म्हणजे दिवसाला तुम्हाला एक ते दोन गणितच येतात. मग माझं मत असं आहे, जर तुम्ही दिवसाला फक्त तीनच गणितं सोडवली, गणित भाग एकची फक्त तीनच गणितं तुम्ही दिवसाला सोडवली, नीट समजून घेतली, नुसती सोडवायची नाही, समजून घेतली, तरी तुमचा अभ्यास किती लवकर पूर्ण होईल हे लक्षात घ्या. दिवसाला तीन गणितं केली तर तुमची महिन्याला तीस त्रिक नव्वद गणितं होतील आणि नऊ चौक छत्तीस, चार महिन्यामध्येच तुमचा गणिताचा संपूर्ण अभ्यास होऊ शकतो गणित भाग एकचा, फक्त रोज तीन गणितं सोडवल्यामुळे. पण उद्या पेपर आहे आणि मी आजच अभ्यास करतोय तर मग मला एका दिवसात तीनशे पन्नास गणितं सोडवावी लागणार आहे. तर मित्रांनो, एका दिवसात काही होत नाही, थोडा थोडा जरी अभ्यास केला तरी तो पूर्ण म्हणजे चांगला, त्याचा उपयोग चांगला होतो. त्याच्यामुळे माझं असं मत आहे की तुम्ही रोज थोडा थोडा अभ्यास करा, ठीक आहे. आणि हा जो मे महिना आहे आणि जून महिना तो किती इम्पॉर्टंट आहे यावरती तर आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे. तर तुमच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा तुमच्या इयत्ता दहावीच्या वर्षासाठी. आणि आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबतोय. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.